धाराशिव जिल्ह्याचं राजकारण म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो पाटील विरुद्ध राजेनिंबाळकर या दोन घराण्यांमधील संघर्ष. दोन पिढ्यांमध्ये सुरू असलेला हा संघर्ष यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा समोर आला. ओम राजेनिंबाळकर हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते, तर त्यांच्या भावजाई म्हणजेच अर्चना पाटील या राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या. यामुळे दोन घराण्यांमधील संघर्षावरच ही निवडणूक फिरणार असल्याचं स्पष्ट होतं. त्याप्रमाणे फिरली देखील. आता या दोघांपैकी मतदारसंघावर, जिल्ह्याच्या राजकारणावर कोणाचा होल्ड राहणार हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल. पण त्यापूर्वी मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती राहिली, मतदान कसं झालं, राजकीय जाणकार कोणाच्या विजयाचा अंदाज व्यक्त करतात, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. धाराशिव म्हणजे जुना osmanabad जिल्हा. हा जिल्हा म्हणजे एकेकाळी काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जात होता. पण 1995 नंतर इथं शिवसेनेने हातपाय पसरले आणि 1996ला तर शिवाजी कांबळेंच्या रूपानं सेनेचा खासदारही निवडून आला. त्यानंतरही इथे काँग्रेसची पिछेहाट होत राहिली. येथे भाजप आणि शिवसेनेसारख्या शहरी पक्षांनी मैदान गाजवलं. सध्या विद्यमान खासदार shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, तर येथील आमदार भाजपाचे अशी स्थिती आहे. एका बाजूला भाजप आणि shivsena हातपाय पसरत असताना इथं काँग्रेसचा एकखांबी तंबू शाबूत ठेवलेला तो डॉक्टर padmasinh patil यांनी. ते इथून आमदार झाले, मंत्री झाले. तेव्हाचे मुख्यमंत्री sharad pawar यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखू जाऊ लागले. पुढे ते राष्ट्रवादीत गेले, तिथंही त्यांनी जम बसवला, खासदार झाले. पण या दरम्यान घडलं राज्यावर गाजलेलं pavanraje nimbalkar हत्याकांड. सख्या चुलत भावाच्या हत्येच्या आरोपात padmasinh patil तुरुंगात गेले. तिथूनच सुरू झाला दोन कुटुंबातील संघर्ष. 2009च्या विधानसभा निवडणुकीत पवनराजेंचे चिरंजीव ओमराजे निंबाळकर राजकारणात आले, तर पद्मसिंह पाटलांचे चिरंजीव राणा जगजितसिंह यांची राजकारणात एंट्री झाली. दोघे भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले. यात ओमराजे निंबाळकरांचा विजय झाला. त्यानंतरच्या काळात ओमराजेंनी जिल्ह्यातील अनेक संस्थांमध्ये स्वतःचं नेटवर्क तयार केलं. 2014 मध्ये पुन्हा ते दोघे समोरासमोर आले. त्यावेळी राणा जगजितसिंहांचा विजय झाला. 2019 मध्ये लोकसभेला पुन्हा दोघांमध्ये लढत झाली. यात ओमराजे निंबाळकरांचा विजय झाला. osmanabad या लोकसभा मतदारसंघात धाराशिव, tulajapur, umaraga, paranada हे 4 विधानसभा मतदारसंघ, तर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी आणि latur जिल्ह्यातील ausa असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. गत दोन्ही वेळेस काँग्रेसचे आमदार असूनही ausa मतदारसंघातून शिवसेनेच्या उमेदवारांना घसघशीत लीड मिळालं होतं. या 2014 मध्ये रवींद्र गायकवाड यांना 54,000 आणि 2019 मध्ये ओमराजे निंबाळकरांना जवळपास 54,000 लीड मिळालं होतं. umaraga हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. ज्ञानराज चौगुले धनुष्यबाणावर तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. गत तिन्ही लोकसभेला शिवसेनेच्याच उमेदवाराला लीड मिळालं होतं. 2014 मध्ये जवळपास 40,000 आणि 2019 मध्ये 20,000 लीड मिळालं होतं.
tulajapur विधानसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांनी गतवेळी 22,000 लीड घेतलं होतं. त्यापूर्वी रवींद्र गायकवाड यांनी 35,000 लीड मिळालं होतं. osmanabad विधानसभा मतदारसंघातून लढाई हे राष्ट्रवादी आणि शिवसेनेत कायमच घासून होत आली. paranada तूनही गत तिन्ही लोकसभेला shivsena उमेदवाराला लीड मिळालं होतं. बार्शीच्या मतदारांनाही लोकसभेला shivsena आणि विधानसभेला राष्ट्रवादी असं समीकरण साधून ठेवलं. यंदा पक्षाच्या फाटफुटीनंतर इथली लढत पुन्हा याच दोन कुटुंबामध्ये केंद्रित झाली. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ओमराजे निंबाळकर हेच उमेदवार आहेत हे स्पष्ट होतं. तर महायुतीच्या जागा वाटपात धाराशिवची जागा अजितदादांना सुटली, पण त्यांच्याकडे उमेदवार नसल्यानं भाजपमधून अर्चना पाटील यांना पक्षात घेतलं. अर्चना पाटील यांना उमेदवारी जाहीर होताच राजकीय आणि कौटुंबिक संघर्ष दोन्हीकडून पुढे आला. यंदा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात shivsena भाजपची ताकद चांगली आहे. यात शिवसेनेचे 2, भाजपचे 2, भाजपचे सहयोगी 1 आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 1 असे आमदार आहेत. गतवेळी एवढेच यंदाही मतदारांनी उत्साहानं मतदान केलं. राज्याच्या इतर भागात मतदानाचा टक्का घसरत असताना धाराशिव जिल्ह्यात मात्र मतदानाचा आकडा चांगला राहिला. औसामधून अभिमन्यू पवार आमदार आहेत. याशिवाय nilanga चे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची इथे चांगली ताकद आहे. सोबतच माजी आमदार बसवराज पाटील हेही आता भाजपसोबत आले आहेत. या सगळ्याचा फायदा अर्चना पाटील यांना होऊ शकतो. महाविकास आघाडीसाठी औसामध्ये शिवसेनेचे माजी आमदार दिनकर माने हे सध्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. त्यांनी ओमराजे निंबाळकरांना पुन्हा खासदार करण्यासाठी जीवाचं रान केलं. औसामधील ओमराजेंची स्वतःची ताकद आणि ठाकरेंची सहानुभूती यामुळे निम्म निम्म मतदान होण्याचा अंदाज आहे. औसामध्ये यंदा 60.30% मतदान झालंय. umaraga मध्ये ज्ञानराज चौगुले हे सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांची मतदारसंघावर चांगली पकड आहे. 2014 मध्ये स्वतंत्र लढल्यानंतरही त्यांचा विजय झाला होता. शिवसेनेचा इथला मतदानाचा टक्का हा कायमच 45 ते 50% पुढे राहिलाय. त्यामुळे शिवसेनेची ताकद अर्चना पाटील यांच्यासाठी कामाला येऊ शकते, तर ओमराजेंसाठी काँग्रेसची चांगली मदत होईल असा अंदाज आहे. umaraga मध्ये 60% मतदान झालंय. तुळजापूरमध्येही गत दोन्ही लोकसभेला शिवसेनेला मताधिक्य मिळालंय, पण यंदा अर्चना पाटील यांना इथून आघाडी मिळेल असं चित्र आहे. याचं कारण इथून त्यांचे पती राणा जगजित सिंह हे स्वतः आमदार आहे. शिवाय इथले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकर चव्हाण यांचा मुलगा सुनील चव्हाण यांनीही मतदानापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर मधुकर चव्हाण यांनी sharad pawar आणि ओमराजे निंबाळकर यांच्यापासून अंतर राखलं. या घडामोडी अर्चना पाटील यांच्यासाठी बोनस ठरल्या होत्या. इथं ओमराजे निंबाळकर यांनी ताकद लावली. इथली राष्ट्रवादीची ताकद लक्षात घेऊन sharad pawar यांनीही जोडणी केली. पवारांसोबत निष्ठेने राहिलेले अशोक जगदाळे, कारखानदार अरविंद गोरे यांच्या मदतीने sharad pawar यांनी ओमराजेंसाठी मताधिक्य मिळवून देण्यासाठी रणनीती आखली. पण आता तुळजापूरमधून कोण पुढे राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुळजापूरमध्ये यंदा 65.40% मतदान झालं.
dharashiv विधानसभा मतदारसंघात kailas patil हे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी ओमराजेंसाठी पायाला अक्षरशः भिंगरी बांधली होती. शिवाय ओमराजेंचं इथं स्वतःच असं मोठं नेटवर्क आहे. 2009 मध्ये पहिल्यांदा ते याच मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. इथं ओमराजे यांच्यासाठी सहानुभूतीचाही फायदा होऊ शकतो, पण अर्चना पाटील यांच्यासाठी हा जणू घरचा मतदारसंघ आहे. padmasinh patil इथून 7 वेळा आमदार होते, तर राणा जगजितसिंह हेही 2014 मध्ये आमदार झाले होते. त्यामुळे सालाबाद प्रमाणे इथं यंदाही घासून लढाई होण्याचा अंदाज आहे. osmanabad मध्ये 63.97% मतदान पार पडलं. परांड्यामध्ये मंत्री तानाजी सावंत यांच्या मोठ्या ताकदीचा यंदा अर्चना पाटील यांना फायदा होऊ शकतो. तर राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांनी ओमराजेंसाठी मदत होईल असं चित्र आहे. इथं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादीची चांगली ताकद आहे. याशिवाय इथं पवार ठाकरेंच्या सहानुभूतीची लाट असल्याचं जाणवून आलं. बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत हे भाजप सोबत आहे. ते अपक्ष असल्यानं त्यांची संपूर्ण ताकद अर्चना पाटील यांच्या मागे उभी राहू शकते. इथं माजी आमदार दिलीप सोपल यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी चांगलाच जोर लावला होता. त्यांनी हॉस्पिटलमधून येत थेट ओमराजेंच्या प्रचारात सहभागी होत एक भावनिक संदेश देण्याचा प्रयत्न केला होता. परांड्यामध्ये 63.54% मतदान झालं. osmanabad जिल्ह्यानं मोठमोठे राजकीय नेते घडवले. राज्य पातळीवर मातब्बर नेत्यांचे नातलगी या मतदारसंघात आहे. परंतु हे सगळं राजकारण मोठ्या जोमानं झालं असलं तरी हा जिल्हा विकास, रोजगार, शिक्षण आणि उद्योगापासून आजही वंचितच राहिला. सततचा दुष्काळ, राजकीय नेत्यांच्या इच्छाशक्तीचा अभाव, सरकारचं उदासीन धोरण, मतदारसंघातील राजकारण आणि उद्योगावर काही मोजक्या घराण्यांचं असलेलं नियंत्रण या कारणांमुळे धाराशिव जिल्हा मागास म्हणून ओळखला गेला. आता यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा हा मुद्दा गाजलाय. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नेमका निकाल काय येतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.